नमस्कार, मी Anupama Desai Javalagi आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज AnewU परिवारासाठी खास एक्साइटिंग हा व्हिडिओ आहे, कारण ह्याच्यामध्ये आपण मी आज एक Energy experiment शेअर करणार आहे. आपण ई ई स्क्वेअर या पुस्तकातले Pam Grout यांच्या नऊ एक्सपेरिमेंट केलेले आहेत. खूप लोकांनी ते बघितलेले आहेत आणि सगळ्यांचे मला कमेंट करून अगदी सांगतात तो एक्सपेरिमेंट सक्सेसफुल झाल्यावर. तर त्याच्यानंतर आपण त्यांचं पुढचं जे बुक आहे E cubed, त्याच्यामधले पण आपण एक एक्सपेरिमेंट ऑलरेडी शेअर केलेला आहे. ते पुस्तकाचं नावच इतकं छान आहे की अजून नऊ एक्सपेरिमेंट आहेत की जे that they that prove that manifesting magic and miracles is your full time gig. So manifest करायचं आणि मिरेकल्स दोन्ही आयुष्यात कसे मस्त येऊ शकतात ह्यासाठी हे दाखवणारे हे नऊ अजून एक्सपेरिमेंट्स आपण करणार आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या ह्याच्यामध्ये ना आपलाही विश्वास कधी कधी कमी होतो किंवा असं आपण त्या रोजच्या ॲफर्मेशन ह्याच्या त्याच्यामध्ये अडकून जातो, तो पण एक रुटीनचा भाग होऊन जातो ते सगळ्या गोष्टी करायचा आणि ती एक्साइटमेंट, तो उत्साह कमी होतो. तर हे म्हणून असे मध्ये मध्ये एक्सपेरिमेंट्स घेते, कारण मग ते असं पुन्हा जरा ते असं छान वाटतं आपल्याला, पुन्हा तो नव्याने आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनकडे बघायला लागतो. आणि लॉ ऑफ अट्रॅक्शन ना बऱ्याच वेळेला असं कधी होत नाहीत काही गोष्टी, तेव्हा असं उगीचच मनात शंका यायला लागते की खरं आहे का नाही आहे, की माझ्या बाबतीत होणं होतं का नाही वगैरे असं. तर हे कसं आहे ना, एक्सपेरिमेंटनी खरं प्रूव्हच होतं की स्वतःलाच तुम्हाला अनुभव येतो आणि एकदा अनुभव आला ना मग कोणी काय सांगायची त्याच्यासाठी पुस्तकं वाचायची काही गरज पडत नाही. सो म्हणून हे मला प्रयोग खूप आवडतात की आपणच स्वतः करून बघूया ना की खरं आहे का नाही आहे. तर म्हणून आज आता हा दुसरा एक्सपेरिमेंट त्या पुस्तकातला मी शेअर करते आहे. आधीचे नऊ एक्सपेरिमेंट लोकांनी करून छान रिपोर्ट कळवलेले आहेत आणि मला ना सगळ्यात बेस्ट हे वाटतं की त्याचं ना कधी कधी लोक वेगवेगळ्या वेळेला बघत असतात, नवीन जॉईन होत असतात आणि त्यांचे मग ते कुठल्याही दुसऱ्या व्हिडिओला सुद्धा अगदी ते खाली कळतात की हा माझा एक्सपेरिमेंट मी करायला घेतला होता आणि अठ्ठेचाळीस तासात नाही चार पाच तासातच मला उत्तर आलं किंवा काही असं. तर म्हणजे मध्ये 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 म्हणा मला असे छान हे येत असतात कमेंट्स त्याच्यावर आणि मला माझा तो आनंद अजून वाढतो. सो आता हा एक्सपेरिमेंट मात्र मी पण तुमच्याबरोबर करणार आहे. सो बघूया की आपल्या ॲज अ फॅमिली आपण किती मॅनिफेस्ट करू शकतो असं. त्यामुळे असं मी तर म्हणेन की जर तुम्हाला अजून इतरांच्या आयुष्यात पण काही मॅजिक घडवायचं असेल ना तर त्यांच्याबरोबर आपण हा व्हिडिओ शेअर करा, कारण जितके जास्त लोक तितकं छान. सध्या वातावरण पण थोडं हे आहे, तर त्यामुळे जरा अजून काहीतरी थोडंसं सगळ्यांमध्ये थोडीशी पॉझिटिव्हिटी वाढायला याचा उपयोग होईल. तर आता सगळ्याच्या लिस्ट पुस्तकाचे हे सगळं डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे. आधीच्या आधीचे केले नसतील ई स्क्वेअरपासून सुरुवात करा, ते आधी नऊ करा आणि मग आपण ई क्यूबमधला पण पहिला झालेला आहे, हा दुसरा एक्सपेरिमेंट आहे. त्याची ई क्यूबच्या एक्सपेरिमेंटची एक वेगळी प्लेलिस्ट करते. तर एक्सपेरिमेंट काय आहे बघूया.
एक्सपेरिमेंट अगदी सोपा आहे. या एक्सपेरिमेंटचं नाव आहे रेड पिल करोलरी. तर आता हे मला ना यांचं एक खूप इंटरेस्टिंग वाटतं या Pam Grout यांचं हे पुस या ज्या सगळ्या एक्सपेरिमेंट्सना नावं पण अशी खूप वेगळी देतात. तर आता ह्याचा काय रेफरन्स आहे रेड पिलचा? तर हे मेट्रिक्स म्हणून सिनेमा खूप प्रसिद्ध सिनेमा आहे, बऱ्याच लोकांनी बघितला असेल, त्यातला हा रेफरन्स आहे की म्हणजे ऑप्शन असतो की ब्लू पिल घ्यायची, ब्लू गोळी घ्यायची का लाल घ्यायची. तर ते आता की ब्लू आहे तर ते सगळं जसं आहे तसं आपलं जे कंडिशन माइंड आहे त्याप्रमाणे सगळ्या गोष्टी चालतील. आणि दुसरी जर का लाल गोळी घेतली तर आपण जे वास्तव आहे ते खूप वेगळ्या लेवलचं तुमच्या लक्षात येईल की जे आपले जे सगळे प्री प्रोग्राम ज्या डोक्यातल्या गोष्टी आहेत त्या जाऊन वास्तव खरं कसं आहे हे वेगळं दृश्य दिसेल. असे ते दोन चॉईसेस असतात. तर म्हणून आपल्यालाही आज हे करून बघायचं आहे की आपण आपल्या आयुष्यात फक्त प्रेक्षक आहोत का आपला काही सहभाग आहे. सो एक मूळ मुद्दा एक्सपेरिमेंटचा हाच आहे की आपला किती प्रभाव आहे आयुष्यावर, का सगळं आपण नुसतं प्रेक्षक सगळं जे काही चाललंय त्याच्यावर फक्त आपलं रिॲक्ट करणं आपल्या हातात आहे. सो हे आपण करणार आहे. मेन या दोन्ही पुस्तकांचा सगळ्यात मुख्य हेच आहे की एक फील्ड ऑफ पॉसिबिलिटीज आहे, फील्ड ऑफ potentiality त्याला ते म्हणतात, की सगळ्या शक्यता आहेत. तर त्यातल्या आपल्याला कुठल्या त्या पाहिजे आहेत, आपण त्या कशा खेचून आणायच्या हे महत्त्वाचं आहे. आणि हे युनिव्हर्स, हे ब्रह्मांड एक फ्रेंडली युनिव्हर्स आहे, हे तर आपण आईन्स्टाईन यांचं पण वाक्य आहे. तर फ्रेंडली युनिव्हर्स आहे आणि सगळेजण आपल्याला मदत करायला, आपल्याला वाट दाखवायला, नवीन नवीन आयडियाज द्यायला तयार आहेत. आपण त्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी ओपन पाहिजे. सो ह्याच्यात हे मुख्य आहे की आपली दृष्टी कशी आहे त्याच्यावर आपल्याला तसं दिसणार आहे. हे आधी पण बऱ्याच एक्सपेरिमेंट्समध्ये आपण केलेलं आहे. तर दृष्टी बदलली तर हे गोष्टी बदलतात का? आणि आपण मुख्य म्हणजे काही आपलं एक उद्देश ठेवला, एक इंटेन्शन असलं आपलं, तर आपली रियालिटी, आपलं जे वास्तव आहे ते बदलतं का? हे या एक्सपेरिमेंट मागचा उद्देश आहे. बहात्तर तासांचा प्रयोग आहे. बहात्तर तासांमध्ये आपण युनिव्हर्सला सांग ब्रह्मांडाला सांगायचं आहे की मला या आठ गोष्टी बघायच्या आहेत. आठ गोष्टींची लिस्ट त्यांनी दिलेली आहे, तीच मी देते आहे. थोडंसं तुम्ही पाहिजे तर त्याच्यात आप, आप तुम्हाला पाहिजे त्या सोयीनुसार बदल करू शकता. तर आता बघूया आठ गोष्टी काय आहेत. पहिली आहे a belly laugh. A belly laugh म्हणजे अगदी पोट धरून हसणे. A boy a toy from your childhood म्हणजे अगदी लहानपणापासूनचं एखादं खेळणं. आपल्या प्रत्येकाच्या लहानपणा लहानपणीची कुठली एखादी बाहुली असते, काडी असते, काहीतरी एक खेळणं आपल्या डोक्यात असतं लहानपणीचं म्हणून. मग आपल्या हायस्कूलमध्ये जेव्हा आपण असतो तेव्हाच एखादं त्या काळातलं एखादं आपलं आवडतं गाणं जे आपण बऱ्याच वेळेला ऐकतो बघा ते. मग दोन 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 असा नंबर टू टू टू.
बीच बॉल म्हणजे मोठा बॉल असा असतो तो. A senior citizen in a fashionable hat. आता तुम्ही हॅट म्हणा, पगडी म्हणा, आपल्याकडचा एखादा डोक्यावर आपण जे काय वेगवेगळ्या प्रकारच्या हे घालतो तसं असू शकेल. मग त्याच्यानंतर आहे स्माईल फ्रॉम अ बेबी आणि एखाद्या लहान बाळाचा हसू. आणि शेवटचं आहे a billboard with a message for you. म्हणजे एखाद्या आपण जे बघतो मोठे मोठे होर्डिंग लागलेले असतात, एखादा त्याच्यावरचं वाक्य असेल किंवा हे आपल्याला बऱ्याच वाटतं बघा की आपण काहीतरी विचार करतो ते वाक्य बघून आपण वाटतं हे माझ्यासाठीच लिहिलेलं आहे. तसं एखादी गोष्ट की जी तुम्हाला वाचून असं वाटेल की ती आपली तुमच्यासाठीच आहे, असं कुठलीही असू शकते. So a billboard message with a message for you, असा या आठ गोष्टी आपल्याला आठ बे बहात्तर तासामध्ये सेव्हन्टी टू आवर्समध्ये बघायच्या आहेत. सो आपण सुरुवातीला जेव्हा प्रयोग करणार आहे तेव्हा फक्त सांगणार आहे की ब्रह्मांडाला की मला या आठ गोष्टी बघायच्या आहेत नेक्स्ट सेव्हन्टी टू आवर्समध्ये. यासाठी कुठलेही ॲफर्मेशन करायचे नाही आहेत, व्हिज्युअलायझेशन करायची पण गरज नाही आहे. युनिव्हर्स आपल्याला सरप्राईज करणार आहे असा विचार करा. एक अत्यंत पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवा, गंमत आहे असं समजा, पॉझिटिव्ह एक्सपेक्टेशन ठेवायला पाहिजे. आणि म्हणजे इतर तुमच्या मॅनिफेस्टेशन्सच्या वगैरे ह्याचा विचार करू नका अशा वेळेला. फक्त या आठपैकी तुम्हाला ऑर्डर आहे असं समजा की आपण ऑर्डर केलेलं आहे युनिव्हर्सला, आपण ॲमेझॉन फ्लिपकार्टसारखं, आणि कसं किती दिसतात आपल्याला या बहात्तर तासात ते आपल्याला बघायचं आहे. ह्याचा स्ट्रेस घेऊ नका, आनंदाने करा. एकतर मुख्य म्हणजे आणि किंवा बहात्तर तास म्हणजे अजून बारा तास झाले अजून काही दिसलं नाही असं देखील करू नका, कारण ह्याचा खूप रेझिस्टन्स येतो आणि मग ज्या जो उद्देश आहे तोच जातो, कारण मग आपली व्हायब्रेशन नेगेटिव्ह नकारात्मक व्हायला लागते किंवा नकारात्मकतेकडे जायला लागते. सो वेळ काळ ह्याचा हे ठेवू नका की इतक्या तासात एक दिसलं, एक सुद्धा दिसलं नाहीये, कारण बहात्तराव्या तासाला सुद्धा तुम्हाला एकदम सगळे दिसू शकतील. सो प्लीज त्याचा ह्या ही गोष्ट आपण म्हणजे गमतीसाठी आनंदाने करतो आहे आणि ह्याच्याने आपल्याला काही कळणार पण आहे, पण म्हणून ह्याचा स्ट्रेस घ्यायची गरज नाही आहे की झालं नाही तर काय होईल किंवा आपलाच काही प्रॉब्लेम आहे असं काही नाही. खेळीमेळीने ही गोष्ट करा. खूप सोपा एक्सपेरिमेंट आहे, मी पण तुमच्याबरोबर करणार आहे. माझी अशी इच्छा आहे की तुम्ही करणार असाल तर नक्की तुम्ही एक थम्सअप द्या कमेंटमध्ये आत्ता, आणि मग बहात्तर तासाने येऊन ते परत एडिट करा की तुम्हाला काय काय किती दिसलं. ॲज अ फॅमिली बघूया परिवारात आपल्याला किती गोष्टी आपण करू शकतोय आणि इतरांबरोबर पण शेअर करा, सो तेही या मजेत सहभागी होतील. या सगळ्याचा उद्देश एवढाच आहे की आपण म्हणजे आपला किती सहभाग आहे आणि आपण जेव्हा इच्छा प्रगट करतो तेव्हा कशा वेगवेगळ्या पद्धतीनं युनिव्हर्स आपली मदत करायला उभं राहतं. कारण हे आपण असं कुठे दिसणार आहे वगैरे असं काही ठरवत नाहीये ना, या फक्त पाहिजे तेवढंच सांगितलेलं आहे. सो किती वेगवेगळ्या मार्गाने आपल्याला या गोष्टी दिसत आहेत ही एक एक्साइटमेंट ठेवा. आणि त्या एक आहे की इंट इंटेन्शनल आपण झालो, जेव्हा आपण एक उद्दिष्ट आपण हे केलं तर मग आपल्याला कसं कशी सगळीकडनं मदत अवेलेबल असते ते बघूया आणि बहात्तर तासाचा एक्सपेरिमेंटमध्ये आठपैकी किती गोष्टी प्रत्येकाला दिसत आहेत आपण चेक करूया आणि परत येऊन सांगूया. सो ऑल the best सगळ्यांना. उत्सुक आहे मी बहात्तर तासांनी सगळं रिपोर्ट्स ऐकायला. सो आवडला तर लाईक करा, ज्यांना फायदा होईल त्याच्यावर जरूर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you. नमस्कार.